चला.
ताई, काय केलं हे?
लग्न केलंय आम्ही.
लग्न केलंय आम्ही.
अगं पण घरच्यांना विचारलं का?
ते नसते ऐकले ना.
दादाला ओरडल बघ तुला आता.
त्यांच्या संगत बोलायचंय मला आता.
अगं पण निदान तू आधी मला तरी सांगायचंय कोण आहे हा?
आम्ही कॉलेजला सोबत होतो, एका क्लासमध्ये.
कॉलेजमध्ये एकत्र आहे आम्ही.
दादा, दादा.
काय ए, डोकं फिरलं काय तुझं? काय सोंगे?
सोंग नाही दादा, लग्न केलंय मी.
लग्न केलंय असलं?
हा.
असलं नाही, आम्ही कोर्ट मॅरेज केलेलं आहे.
तुमच्याशी बोलत नाही मी, तुम्ही मध्ये बोलू नका. अगं पण बापाचा विपाचा विचार केला का? हा,
तुम्ही नसते ऐकले दादा.
नसता ऐकलं म्हणजे नव्हतंच तयार आम्ही. आहे पण हा
आम्ही कॉलेजमध्ये एकत्र आहे.
कॉलेजमध्ये एकत्र आहे म्हणजे पोट भरणार आहे का तुझं? तो करणार काय पुढं?
माझं प्रेम आहे त्याच्यावर आणि त्याचं पण माझ्यावर, म्हणून लग्न केलं आम्ही.
ए बाई, सांग हिला समजून, डोक्याचा भाग आहे का नाही?
अगं ताई, तू एकदा निदान विश्वासात तरी मला सांगायचं होतं ना. एवढा मोठा टोकाचा भूमिका घेतलास तू.
आणि हिचं लग्न झालंय का अजून? हा, हिचं काय करायचं आता? ते बाप दोन्ही हाताने बोंबलेल ना आता. अक्कल नसल्यागत वागती, डोक्याचा भाग आहे का तुला? ए निघ घराबाहेर चल आमच्या.
ऐका ना, असं कसं लग्न केलंय आम्ही, तिला घरच्यांशी बोलायचं होतं, तिला नानांबरोबर बोलायचंय.
दादा, मला दादांसंग बोलायचं.
आणि मी सगळं सांगितलं, तुमच्याबद्दल माहिती आहे मला. फक्त आमचं एकच अडचण आहे की आमची कास्ट एक नाही आहे, आम्ही इंटरकास्ट लग्न केलंय. नाही तर तो ॲक्सेप्ट करायला काय, मी एज्युकेटेड आहे, ती एज्युकेटेड आहे.
अरे मग तीच तर अडचण होती ना बाबा. तुमचं काय, तुम्ही झाला लग्न करून मोकळं, हिला काय तोंड द्यायचं आम्ही आता? कोण करेल हिच्यासोबत लग्न? आणि पप्पा, त्यांचा विचार केलाय का तू?
मी त्यांच्याशीच बोलायला आलेली आहे.
काय बोलायला आली आणि कुठल्या तोंडाने बोलणार? डोकं फिरल्या का तू वागती? हिला सांग समजून जरा.
तुझा असा अवतार बघून त्यांच्या पायाखालची जमीन हादरून जाईल.
हे बघ, आम्ही त्यांना सांगणार पण नव्हतो, पण परत तुम्हाला
वा, सांगणार नव्हतो म्हणजे पळूनच जायचं ठरलं होतं यांचं. बघा यांचा प्रताप. ए बाई, तू तरी नीट वाग का तुझं असलंच काय आहे?
सगळ्यांना काळजी लागली असती म्हणून आता आम्ही सांगायला आलो.
ती म्हणली एकदा घरी जाऊन सांगू म्हणून.
नसते आली तर बरं झालं असतं. जायचं ना तसंच निघून, तोंड काळं करायचं तुझं. कशाला आली आता इथं? दे आवाज तुझ्या बापाला आणि सांग तुझ्या तोंडाने पराक्रम. ए बाई, तुझं नाही ना असलं काय बाहेर?
नाही तर बापल्या काला आम्हाला कुठंतरी तोंडच काळ करायला लागन. काय आली ही पण एक लाज. तू गावात ना अख्ख्या मिरवीत आली, तुला थोडीफार लाज नाही वाटली का ग?
आता
का बापाचा आणि माझा विचारच नाही केला?
केलंय आम्ही दादा लग्न.
दादा चिडू नका, काय असेल ती.
ए तू तर आहे ना बोलूच नको बरं का.
दादा तो नवरा आहे आता माझा दादा.
हो बाहेर चाल. आणि मी कोण आहे? मी कोण आहे? तो नवरा आहे ना तुझा, ते कळतं तुला. भाऊ नाही दिसला तुला?
हे बघ दादा, काय ते मी आता नानांशी बोलून घेईन.
ही बहीण नाही दिसली?
ऐक ना, आपण तुला म्हणत होतो मी विचार कर म्हणून, चल आपण जाऊ.
नाही, मला नानांसंग बोलायचंय. दादा नानांना बोलून घे.
फोन करा त्यांना मग.
नानांना बोलून घे. काय तू सांगतो ना तुझा पराक्रम नानांना सगळा. नानाशी बोलायचं तुला ना,
काही इथं नाही, सगळ्या दुनियात ती करते, तुम्ही थोडं
कळलं तुम्हाला? हॅलो हॅलो नाना, हा घरी या घरी. अहो तुमचा गाव गाडा घाला चुलीत, घरी या इकडं. आहे ना मोठा पराक्रम झाला या. काय पाणी देते त्याला? पाहुणा आहे का तो आपला? आहे कोण? हो नाना बघा काय पराक्रम केला हिनी.
तू येऊनच कशाला दिलं तिला इकडं?
येऊनच कशाला म्हणजे घराबाहेरच काढणार होतो मी.
तिकडंच कापायची ना, तिकडं थाणायची नाही तिला.
तुमचं नाव घेतलं म्हणून का बसलोय मी.
आता काय नाव घ्यायचं राहिलं, मंडोळ्या दिसतात म्हणल्यावर.
नाना मी तुम्हाला सांगायला आलते, आम्ही लग्न केलंय. मला मधून अधून तरी येऊ द्या इथं.
तुम्ही लग्न केलं, सगळी गोष्ट तुमची चांगली झाली, आमचं कुठं चुकलं? एवढ्यापासून इथपर्यंत न्यायला.
हिचं काय करायचं आता? काय करायचं नाना?
हिचं राहू दे, हिचं बघ आधी.
नाना मला मधून अधून तरी येऊ द्या इथं.
हा
कशासाठी यायची,
येऊ द्या नाना घरी तिला.
कशासाठी यायची, कशात चुकलं?
नाना इथं माझ्या आठवणी आहेत. मी लहानाची मोठी झालेत नाना तुमच्याकडं.
बँकेचं प्रकरण करून तुला शिकवलं, तू एवढ्याची मोठी झाली. हिचं काय करायचं आम्ही आता?
नाना
तिचं बघून लग्न करून द्या ना.
ते आमचं आम्ही बघू, पण हिचं काय आता? हिचं काय काम?
नाना तुम्हाला सांगायला आलते आम्ही लग्न केलंय म्हणून.
यांना हुसकून दे इथून. ते नाही आम्हाला कुठं कळतं
हा बोला.
Sound rolling, camera ऍक्शन.
लेकरं म्हणा, हिला हुसकून दे इथून. जाऊ.
ऐका ना, ऐका ना.
ऐका दादा,
ए ऐकून आलं का तुला?
काय ते ऐकायचं नाही.
दादा राहू दे मला इथं दादा प्लीज.
ए चल बाहेर चल.
लाव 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 तिकडं, दे तिची बॅग आमची तिकडं करतो
चल. ए तुझं काय
आहे तोपर्यंत हेच नाही तुम्ही नाही का?
कळलं काय? चल चाल ती दारातून, परत तुला थोबाड दाखवू नको इकडे. चल यार, मग तुला जायचंय निघून. चल.
तू थांब, मी वॉशरूम आलो.
हा.
कसा आहेस? कशी आहेस तू अंजू?
मी छान आहे, तू कशी आहेस?
मी पण मस्त.
आणि बॅग बॅग घेऊन कुठे निघाली?
अगं यांची आई जरा आजारी आहे, मग त्यांच्या गावाला चाललो होतो.
तू ठीक आहे ना?
मी मस्त, तुम्ही कसे आहात?
आम्ही पण छान आहे.
आणि नानांचं काय चाललंय?
नाना नाही राहिले आता. तू गेली त्याच्यानंतर ना खूप टेन्शन घेतलं अगं त्यांनी.
सारखा तुझाच विचार करायचे नाना, काय झालंय, कसं असन तिचं, घरचे कसे असतील. त्यांना जाताना सुद्धा कोणी भेटायला नाही आलं ग. आपले पाहुणे नाही आले, त्यांचे भाऊ नाही आले.
माझ्यामुळे झालं ना दादा हे सगळं. दादा, दादा मला माफ कर दादा, चुकले मी.
चुकली बरोबर ते नाही माहिती, पण तू फक्त स्वतःपुरता विचार केला. काय परिस्थिती माहिती तुला आता? एवढे दिवस झाले हिच्यासाठी स्थळ बघतोय, स्वतः मामाच सांगून गेलाय मला कसं लग्न जमवताय बघतोच हिचं मी आता. आमची सगळ्यांची मान खाली घातली तुम्ही.
हे बघ, मला एवढा अंदाज नव्हता की एवढं सगळं होईल माझ्यामुळं. हे बघ, मला माफ कर, मी हवं तर पाया पडते दादा तुझ्या. अंजू, अंजू तू समजव ना ग दादाला, माझ्याकडून चुकलं दादा.
दादा घे ना आता, झालं गेलं त्या गोष्टी परत येणार आहेत का? करणार आहे माफ तिला तरी आता कोण आहे सांग बरं. बापाच्या जागेवर तूच आता उभं राहिलं पाहिजे.
अगं बापाच्या जागेवर मी कालही होतो नाच पण आहे,
मग आता कर ना तिला मोठ्या मनाने माफ.
पण आपल्या बापाचे हाल किती झाले तुला माहिती आहे ना?
दादा हे बघ, मला काहीच कल्पना नव्हती एवढं सगळं होईल माझ्यामुळं.
करणार आहे दादा माफ.
अगं आमच्याकडं घरी सुद्धा नातेवाईक येत नाही कोण. आणि काय सांगायचं लोकांना आता?
दादा
नानांना तर इतका त्रास दिला सगळ्यांनी, गावात अख्ख्या मानवर करून फिरायचे, पण शेवटी शेवटी घराबाहेर सुद्धा नाही पडता आलं ग त्यांना.
हे बघ दादा, माफ कर मला, चुकले मी दादा. हे बघ.
ऐका ना, तेवढे विनवणी करते ते करा ना ऍक्सेप्ट.
हे बघा, शेवटी वडिलांच्या जागी मीच आहे आता त्यांना.
म्हणजे
वडील गेले आमचे, हिचाच धसका घेतला होता त्यांनी. आणि काय माहिती आहे का, शेवटी मुलीला सगळ्यात प्रिय असतं तिचं माहेर.
खूप वाईट वाटलं ऐकून म्हणजे नाही.
मी काय तिचं माहेर तुटून देणार नाही तिच्यापासून, पण थोडीफार तू तरी जाणीव ठेवायला पाहिजे होती. कर्ज घेऊन त्या माणसाने तुझ्यासाठी शिक्षणाची सोय केली ती, तू विचार केला त्याचा? तुमचं घर बसवलं तुम्ही, पण आमचं काय? आम्हाला वाऱ्यावर सोडलं.
नानांनीच तुला माफ केलं. तर बाप खूप तडफडत होता ग तुला भेटण्यासाठी. तुला किती फोन करायचा प्रयत्न केला, पण नंतर आम्हाला कळलं की तुम्ही नोकरीसाठी बाहेर गेलाय.
तुम्ही रागा रागात बोलले त्यामुळं ते.
हे बघ दादा,
अहो रागात बोललो मी, पण तुम्ही माझ्या जागी उभं राहून विचार करा ना. जर मोठ्या बहिणीने जर असं केलं तर बाकीच्यांनी कसं करायचं?
हे बघ दादा, मला माफ कर आता. मला काहीच कल्पना नव्हती रे एवढं सगळं होईल माझ्यामुळं. हे बघ प्लीज आता तरी मला एक्सेप्ट कर.
हे बघ, उलट तुम्हीच आता नका राग मनात ठेवू. मी त्या दिवशी खूप बोललो रागाच्या भरात तुम्हाला.
नाही दादा, तुझा हक्क आहे तो. मला काहीच वाईट नाही वाटलं त्या दिवशीच.
बरं जाऊ दे, तुमचं बरं चाललंय का?
आमचं चांगलं आहे.
बरं आता आलाय तुम्ही तर घरी तरी चला आमच्या.
चल ना ताई घरी.
दादा चला जाऊ आपण, चला आपण घरी जाऊ.
घ्या गाडी तुम्ही, आलो आम्ही. चला.
बस.
बस.
चला.